Fakt Marathi, Fakt Marathi.
मी देवीला साकडं घातलंय. जोपर्यंत वासुदेव दादा आणि सावित्री वहिनी वाड्यात येत नाहीत तोपर्यंत मी सुद्धा वाड्यात पाऊल टाकणार नाही. ते दोघंही जिथे कुठे असतील तिथून मी त्यांना घेऊन येईन.
वासुदेव खोतांना शोधायला कशाला हवं? काल रात्री ते वेताळाच्या माळावर आले होते. वेताळाच्या माळावर गेला होता का कोणी?
म्हणजे दादा वेताळाच्या माळावर आहे?
हो, काल रात्री खोत आणि खोतीन वेताळाच्या माळावर आले होते. मी त्यांना विचारलं नाही तसं का आले होते म्हणून, पण घरात काही भांडण झालं होतं का?
नाही, तसं भांडण वगैरे काही झालेलं नाहीये. म्हणजे आम्ही पोलीस स्टेशनमधून बाहेर पडलो ना तेव्हापासून दादाचं सुरू होतं, मी वाड्यावर येणार नाही, मी वाड्यावर येणार नाही. मी म्हटलं हा तापलेला आहे, थंड झाला की येईल परत. मी त्याला आमच्या शेतघरात सुद्धा शोधलं पण तिथेही नाहीये. मी तिथे बारक्याला बसवून ठेवलंय.
नाही नाही, वासुदेव खोत तिथे नसणारच तर तुमची भेट होईल कशी?
नाही, पण मला असं कळलं की दादा सुकाई देवीच्या देवळाकडे गेलाय, पण तिथून नंतर त्याला कुणीच बघितलेलं नाहीये.
पण मग वासुदेव खोत वाड्यावर यायला तयार का होत नाहीये?
अहो, तो स्वतःला दोषी समजतोय ना.
म्हणजे?
अहो, दादाला खुनाच्या आरोपावरून अटक झाली ना, म्हणून तो स्वतःला दोषी समजतोय.
पण काही केलंच नाही तर मग स्वतःला दोषी का समजायचं?
अहो, मी त्याला हजारदा सांगितलं हो, पण तो मानायलाच तयार नाही. त्याचं म्हणणं आहे आपण तुरुंगात गेलो होतो ना, मग गावातले लोक आपल्याला नावं ठेवतील म्हणून.
अशी कोण नावं ठेवणार? आणि खोत तापट असते पण खूनबीन नाही करणार.
आता हे सगळं तुम्ही त्याला समजावून सांगा हो, मी सगळं समजावून झालेलं आहे. त्याचं असं म्हणणं आहे की मी सरकारना तोंड कसं दाखवू.
आपण एक काम करू, वेताळाच्या माळ्यावर जाऊन खोतांची समजूत काढू.
हो, खोतांना कुठल्याही परिस्थितीत वाड्यावर आणायलाच हवं.
मला असं वाटतं कोणीतरी माझ्याबरोबर चला, आपण जाऊयाच.
ठीक आहे, मी तुमच्याबरोबर येतो.
अहो पाटील, वाड्यावर असा पेच, त्यातून तुम्ही रात्रीचं वेताळाच्या माळ्यावर निघालात. नाही, रात्रीची वेळ आहे म्हणून म्हटलं.
सावित्री चल, निघ इथनं लवकर, चल चल.
हो, असं काय करताय? कुठे जायचं एवढ्या रात्री?
हे बघ, कुठेही जाऊ पण इथं नको थांबायला. चल लवकर चल.
काय झालंय काय?
हे बघ, इथं नको थांबायला, मी काय म्हणतोय, चल इथनं लवकर.
अहो पण काय झालंय मला सांगाल का? असं काय झालंय अचानक?
माझा इथं जीव घुसमटतोय आता.
काहीतरीच बाई तुमचं, एवढ्या माळ रानावरती जीव घुसमटतोय.
हे बघ सावित्री, इथं जर मला कोणी वाड्यावर घेऊन जायला आलं ना, त्याला मी नाही म्हणू शकणार नाही. आणि मला माझा निश्चयही सोडायचा नाहीये. चल आपण इथनं दुसरीकडे कुठेतरी जाऊया. चल चल.
अहो.
मी तुला काय म्हणतोय, तू गप्प काय आहेस? तुला समजत नाही का मला काय म्हणायचं ते? चल लवकर.
हा मेला गेला कुठे? ए सज्जन, सज्जन, तुला काय झालं? तू कशाला घुम्यासारखा उभा आहेस? त्या राजारामा बरोबर जा वेताळाच्या माळावर. वासुदेव दादाला आणायला चाललाय ना, तूही जा हो बरोबर.
मी कशाला जाऊ? मी कशाला जाऊ? मी वेडा आहे ना. सगळे मला इकडे वेडा समजतात, बावळट समजतात मला इथे सगळे.
अरे कोण बोललं तुला बावळट?
बघ, तू पण म्हणालीस मला बावळट. सगळे मला बावळट. चांगला येडा बनून पेढा खातो तुम्ही, पण नाही. माझं ना घाशीराम कोतवाल झालाय.
आता हा कोण घाशीराम? हे बघ, घाशीराम का काशीराम मला माहित नाही. आणि कोण लागतो तुझा तो?
तो माझा. मी का या वाड्यातल्या लोकांची मर्जी सांभाळू सांग ना मला. हा, मी तुझा मुलगा ना, या वाड्यावर तुझा अधिकार आहे. हिस्सेदार आहेस तू या वाड्याची कायद्याने.
मेल्या, तू आता मला हिस्सा शिकवतोस? हा, मला कायदा शिकवतोस? तुझा कायदा तुझ्या जवळच ठेव, वाड्यावर नाही चालायचा तो. बाहेर कुणाचं काहीतरी ऐकून येतो आणि घरात फुशारक्या मारतो. भटाला दिली ओसरी आणि भट हातपाय पसरी.
नुसतं हात पायच नाही, चांगलासा आडवा होणार आहे मी इकडे, कळलं? यापुढे अजिंक्य सारखा मान या घरात मला सुद्धा मिळायला हवा. त्या व्यंकटेश सारखी अवस्था मी माझी होऊ देणार नाहीये. नटेश्वराची शपथ.
हा नटेश्वरच एक दिवस तुला भिकेला लावेल. मेला मला सांगतोय, कायदा शिकवतोय मला.
आई, तू बघशील, हा नटेश्वरच या वाड्यावर मला कब्जा मिळवून देईल.